बळीराजासाठी एक आनंदाची बातमी, अर्थात शेतकऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर समोर येते असं दिसतंय. पीएम किसान योजनेतून मिळणारी 6,000ची मदत आता थेट 9,000वर जाण्याचे संकेत देण्यात आलेत. अर्थात किसान खात्यातून 6,000ची मदत मिळत होती ती 9,000 जाऊ शकते. शेतीचा वाढता खर्च, खत बियाणांच्या किमती, डिझेल वीज दर आणि अवकाळी पाऊस या सगळ्यामुळं महागाईच्या काळात शेतकऱ्यांना सरकारकडून अतिरिक्त मदतीची अपेक्षा असते. अनेकदा तशी मागणीही करण्यात आली, पण आता आगामी केंद्रीय अर्थसंकल्प त्या दिशेने काहीतरी दिलासा देणार आहे असा संकेत मिळतोय. म्हणजे केंद्र सरकार पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणारी वार्षिक मदत 6,000 वरून थेट 9,000 रुपये करण्याचा विचार करत असल्याची चर्चा आहे. आणि जर रक्कम 9,000 रुपये झाली तर सध्या मिळणाऱ्या 2,000 रुपयांच्या प्रत्येक हप्त्याऐवजी शेतकऱ्यांना 3,000 रुपयाचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे वर्षभरातील मदत अधिक ठोस आणि शेतीच्या खर्चासाठी खऱ्या अर्थाने उपयोगी ठरेल आणि बळीराजाला सुखावणारी ठरेल. या निर्णयावर अजून निर्णय व्हायचा आहे, मग या निर्णयावर तुमचं मत काय कमेंटमध्ये जरूर कळवा.